आ आ आ ये ये माझिया मनिचा जाणोनिया भाव, माझिया मनिचा जाणोनिया भाव, माझिया मनिचा जाणोनिया भाव. तो करी उपाव गुरुराव, तो करी उपाव गुरुराव. ओ आवडीचा मंत्र सांगितला सोपा, ओ आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आवडीचा मंत्र सांगितला सोपा. जेणे नोहे गुंपा कोटे काही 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 कोटे गुंता कोटे काही, जेणे नोहे गुंपा कोटे काही कोटे काही कोटे काही. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, ओ आवडीचा मंत्र सांगितला सोपा. जाती पुढे एक उतरले पार, जाती पुढे एक उतरले पार. हा भव सागर साधू संत, हा भव सागर साधू संत, साधू संत. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, ओ आवडीचा मंत्र सांगितला सोपा.
जाणत्याने न त्याच्या जैसी आवडी, जाणत्याने न त्याच्या जैसी आवडी, उत्तर सांगडी तापे पेटे, उत्तर सांगती सांगडी तापे पेटे, तापे पेटे, तापे पेटे. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आवडीचा मंत्र सांगितला सोपा. तुका म्हणे संते दावियला तरू, तुका म्हणे संती दावियला तरू, कृपेचा सागरू पांडुरंग, कृपेचा सागरू पांडुरंग. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आ आवडीचा मंत्र सांगितला सोपा. जेणे नोहे गुंपा कोठे काही, जेणे नोहे गुंपा कोठे काही, जेणे नोहे गुंफ कोठे काही, कोठे काही. आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आवडीचा मंत्र सांगितला सोपा, आवडीचा मंत्र सांगितला सोपा. सारंगमधील <clears throat> चाल आहे बरं काही सोपी चाल आहे आणि सर्वजण आजोबाची चाल आहे आमच्या, आलं का लक्षात? अगदी त्या वेळेला काय कळत नव्हतं, परंतु ज्या वेळेला त्या चाली आठवून म्हणतो त्या वेळेला लक्षात येतं, अरे ही यांच्या नैसर्गिकरित्याच रक्तामध्येच राग आणि राग भरलेले होते, संगीत भरलेलं होतं.
नंतर नंतर लक्षात आलं की बाबा हा सारंग आहे, हा मधुवंती आहे, हा मुलतानी आहे. परंतु ह्या ज्या जुन्या चाली आहेत लक्षात ठेवा, हे तुम्हाला यूट्यूबवरती कुठेही आढळणार नाही. आलं का लक्षात? यूट्यूबवरती त्याच त्याच चाली, पिक्चरवरच्या चाली तुम्हाला मिळतील सगळ्या. परंतु जी खरी रागदारी ती जुने लोक बघा. उदाहरण घ्या बोधेबाबांचं, किंवा कितीतरी असे सांग सांगतो मी तुम्हाला की जे ह्या वारकरी संप्रदायामध्ये काही रत्न होऊन गेलेत लक्षात ठेवा, त्या रत्नांच्या ह्या चाली म्हणजे कधी बहात्तर त्र्याहत्तरला शिरसवडीचे शेकोबा दादा पालखी येत होते. आम्ही लहान लहान होतो त्यावेळेला, तरी अकरा बारा वर्षाचं होतो. त्यावेळापासून आम्हाला लहानपणापासून ती दिंडी दिंडी म्हणजे आमच्यासाठी बरं का एक प्रकारची दिवाळीच होती. ते आली म्हणजे चार वाजता यायची दिंडी, तुम्हाला सांगतो, हरिपाठन ते नाचकामन ते पुन्हा कीर्तनाचा कार्यक्रम आणि रात्रभर तुम्हाला सांगतो भारुडाचा कार्यक्रम चालायचा. आणि सकाळी दिंडी पुन्हा नाश्ता करायची, पुन्हा कीर्तन व्हायचं आणि बारा वाजता जेवण करून पुन्हा विश्रांती घेऊन चांगल्या पहिल्या दिंड्या फार म्हणजे आता लोक एवढा धावता परमार्थ करायला लागले, कारण खूप आनंदी होती जुनी लोक. झालेली सेवा भगवंताच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या चरणी, तुम्हा भक्तजनांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.